सोलापूर जिल्ह्यातील काल टॉवेल कारखान्याला आग लागली आणि त्यात कारखान्याच्या मालकाचं अख्खं कुटुंब जळून खाक झालं. कच्चा माल असलेल्या ठिकाणी हळूहळू आग लागली आणि पहाटे पाच वाजता लागलेली आग दिवसभर विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न झाले. मात्र आगीचं तांडव इतकं महाभयानक होतं की अग्निशामक दलाचे प्रयत्न तोकडे पडू लागले. बारा तास अख्खं शहर आग विझवण्याचा प्रयत्न करत होतं. बारा तासांनी आग विझली, पण एकाही कोणाला वाचवता आलं नाही. यामुळे अग्निशामक दलालाही तीव्र वेदना झाल्या. टॉवेल कारखान्यात काम करणाऱ्या तीन मजुरांचा मृतदेह सकाळीच बाहेर काढण्यात आला होता, पण मालक उस्मान मंसुरी आणि त्यांचं कुटुंब सापडत नव्हतं. भयानक लागलेली आग, धुरांच्या लाटा आणि अपुरं पाणी यामुळे अग्नीवर नियंत्रण मिळवणं कठीण होत होतं. शेवटी या भयानक दुर्घटनेत आठ निष्पापांचा जीव गेला. त्यात केवळ एक वर्षाच्या चिमुकल्याचाही समावेश आहे. आपला जीव जाईपर्यंत अख्खं कुटुंब एकत्रच धावपळत होतं. वाचवतील या आशेने किंचाळत होते. त्यांनी जीव वाचवण्यासाठी वरच्या मजल्याच्या बेडरूमकडे धाव घेतली, पण काळ बनून आलेल्या आगीनं त्यांचा पाठलाग सोडला नाही. शेवटी गुदमरून पाचही जणांचा मृत्यू झाला. एक वर्षाच्या चिमुकल्याला कुशीत घेऊन आई धावत होती, जीव वाचवण्यासाठी तडफडत होती, पण शेवटी त्या एक वर्षाच्या बाळानेही आईच्या कुशीतच श्वास थांबवला. अग्निशामक दलाने जेव्हा भिंती फोडून आत प्रवेश केला तेव्हा अग्निशामक दलाच्या कामगाराने पाहिलं की आईच्या कुशीतच बाळाने प्राण सोडलेला. त्या माऊलीने शेवटपर्यंत बाळाला छातीशी घट्ट पकडून ठेवलेलं आणि ते दृश्य मन हेलावून टाकणार होतं. उस्मानभाई म्हणजे दिलदार मनाचा माणूस, कष्टाची जाण असणारा आणि कष्टातून वर आलेला. उस्मानभाईंना कामगार लोक देव मानायचे. उस्मानभाई प्रत्येकाच्या अडीअडचणीत धावून जायचे. देवाच्या गुणांचा माणूस मनानेही खूप मोठा होता. त्याच उस्मानभाईंना आणि त्यांच्या कुटुंबियांना वाचवण्यासाठी कामगारांनी, अग्निशामक दलातील लोकांनी जीवाचं रान केलं, पण शेवटी उस्मानभाईंच्या अख्ख्या कुटुंबाचा मृतदेहच बाहेर काढावा लागला. मृतदेह बाहेर काढताना लोक उस्मानभाई आणि त्यांची फॅमिली जिवंतच असावीत, ते फक्त बेशुद्ध झालेत अशा अपेक्षेने प्रार्थना करत होते. पण उस्मानभाईंसह पाचही जणांचा श्वास गुदमरून संपलेला. उस्मानभाईंनी आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा, सून, नातवांनी एकत्रच राहून बाहेर येण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला, पण आगीच्या धुरांचा लोट असा होता की त्यांना समोरचं काहीच दिसत नव्हतं. त्यांनी आधी आम्ही बाथरूममध्ये आहे असंही सांगितलेलं, पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं अशक्य होतं. आग पेट घेत होती आणि पाणी अपुरं पडत होतं. दिवसभर अख्खा परिसर हादरलेला. स्थानिक लोकही जमेल ती मदत करत होते. एकच धावाधाव पळापळी चाललेली. लोकांचे अश्रू अनावर होत होते. बऱ्याच अधिकाऱ्यांनीही धाव घेतली. सगळीकडे माणुसकी धावत होती, पण नियतीपुढे कोणाचंही काही चालत नव्हते. जेव्हा आईच्या पोटाशी घट्ट पकडलेलं बाळ आणि आई बाळाचा मृतदेह बघितल्यावर अग्निशामक दलाचे कर्मचारीही गहिवरले. डोळे पुसत आग विझवत होते. तब्बल चौदा तासांनी आग आटोक्यात आली. मृतदेह बाहेर काढले. पुन्हा आग भीषण झाली, पण शर्तीचे प्रयत्न करून आग विझवण्यात आली आणि आता आग आटोक्यात आहे. पण टॉवेल कारखान्याच्या मालकाचं हक्क कुटुंब जळून खाक झालं. ही घटना अख्ख्या शहराला हादरवून गेली. उस्मानभाईंनी कधीही कोणा कामगाराला उपाशी झोपू दिला नाही. कोरोना काळात एक तासही काम न करता फुल पगार दिलेला. घरं किराण्यांनी भरलेली. उस्मानभाई कामगारांच्या आजारपणात अगदी देवदूतासारखे धावून यायचे. उस्मानभाई वयस्क लोकांना जास्तीचा पगार द्यायचे. त्यांनाच देवांना असं का केलं अशा किंकाळ्या ऐकू येत होत्या.